नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रविराज ऍग्रो युट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिशय वेगळ्या आणि संवेदनशील अशा मुद्द्यावरती आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर आपल्या बऱ्याच शेतकरी बंधूंनी यंदा पाण्याची उपलब्धता चांगली असल्या कारणानं आपल्या शेतामध्ये गव्हाचं उत्पादन हे आपले शेतकरी बंधू आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी घेत आहेत. आणि हे गव्हाचं उत्पादन घेत असताना जर आज आपण बघितलं तर आपले गव्हाची जी काही अवस्था आहे, बऱ्यापैकी सर्व शेतकरी बंधूंचं गहू त्या ठिकाणी निसवलेले आहेत, ओंबी अवस्था आहे आणि गहू आता पक्वतेकडे त्याकडे त्या ठिकाणी येत आहे. पण अशा अवस्थेमध्ये आपल्या गव्हाच्या पिकाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उंदरांचा त्रास त्या ठिकाणी होत असतो. हे जे काही उंदीर आहेत आपल्या शेतामध्ये फिरून त्या ठिकाणी गव्हा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी करत असतात आणि त्यातून आपल्या उत्पादनावरती थेट परिणाम आपल्या त्या उंदरांच्या त्रासामुळे आपल्याला त्या ठिकाणी होत असतो. म्हणूनच आपल्या गहू पिकाचं जे काही नुकसान आपल्या उंदरांच्या प्रादुर्भावामुळे त्या ठिकाणी होत असतं. या संदर्भामध्ये या उंदरांच्या प्रादुर्भावावरती आपल्याला कुठल्या प्रकारची उपाययोजना त्या ठिकाणी करता येईल जेणेकरून आपले उंदीर त्या ठिकाणी प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल आणि आपलं नुकसान त्या ठिकाणी टाळलं जाईल, त्या संदर्भामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही त्या ठिकाणी जाणून घेत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती जाणून घेण्याच्या आधी जर आपण रविराज ऍग्रो चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम रविराज ऍग्रो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण या उंदरांच्या प्रादुर्भावावर नियंत्रण करण्यासाठी आपण जैविक आणि रासायनिक अशा दोन्ही पद्धतीने त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला नियंत्रण करता येईल याची सविस्तर माहिती या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर बघितलं हा उंदरांचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस आपल्या हे जे काही उंदीर आहे ते आपल्या शेतामध्ये ठिकठिकाणी बिळं त्या ठिकाणी करत असतात आणि या बिळांतून ते आपल्या पूर्ण शेतामध्ये फिरत असताना आपले जे काही गहू आहे, उभे असणारे गहू आडवे करायचं काम <clears throat> हे आपले उंदीर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती करत असतात आणि त्यातून आपल्या गहू पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं. वेगवेगळ्या उपाययोजना करून सुद्धा आपल्याला आपल्या गव्हाच्या पिकामधील उंदरांवरती योग्य अशा प्रकारचं नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येत नाही. त्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारची उपाययोजना करायची आहे, त्यासाठी सर्वप्रथम आपण जैविक पद्धतीने याच्यावरती काय नियंत्रण आपल्याला मिळवता येईल ही माहिती त्या ठिकाणी बघू आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी रासायनिक पद्धतीने आपल्याला कुठल्या प्रकारची उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये आज या ठिकाणी माहिती नक्कीच घेऊ. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर जे काही आपल्या शेतामध्ये उंदरांचे बिळ आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, या बिळांमध्ये त्या ठिकाणी पाणी सोडायचंय आणि पाणी सोडून नंतर आपल्याला हे बिळ पूर्णपणे त्या ठिकाणी बंद करून टाकायचे, जेणेकरून हा उंदरांचा प्रादुर्भाव जो आहे उंदरांना त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये यायला त्या ठिकाणी अटकाव तयार होईल आणि उंदरांचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रित करायला आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी मदत होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपले जे काही अग्निअस्त्र असतं, हे अग्निअस्त्र म्हणजे तुमचं लसूण असेल, हिरवी मिरची असेल किंवा कडुनिंबाचा पाला असेल, याच्यासोबत आपल्याला गोमूत्र त्या ठिकाणी वापरायचंय, त्याचं ते अग्निअस्त्र बनवायचंय. हे जे काही अग्निअस्त्र आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला आता स्क्रीनवरती त्या ठिकाणी दिसेल.
ही जी काही अग्निअस्त्र आहे याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या गव्हाच्या पिकावर फवारणीसाठी त्या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून याच्या वासामुळे उंदरांना त्या ठिकाणी अटकाव होईल आणि उंदरांवरती नियंत्रण मिळवायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. सोबतच आपल्या गहू पिकावरती असणारा काळा मावा असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असतील किंवा जे काही रसशोषक किडे त्या ठिकाणी असतील, या रसशोषक किडीवरती सुद्धा नियंत्रण मिळवायला आपल्याला अग्निअस्त्राच्या मदतीने त्या ठिकाणी फायदा हा नक्कीच होणार आहे. सोबतच जर आपण या पुढचा जर उपाय बघितला तर आपल्या चुलीमधली जी काही राख असते, ही राख आणि चुना यांचं एकत्रित मिश्रण करून आपल्याला आपल्या शेताच्या कडेने ते टाकायचं आहे, त्याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. किंवा जे काही उंदरांची बिळं असतील त्या ठिकाणी सुद्धा राख आणि चुन्याचं मिश्रण हे आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. याच्या या अशा मिश्रणामुळे सुद्धा आपल्याला उंदरावरती प्रभावी नियंत्रण त्या ठिकाणी मिळायला नक्कीच मदत आपल्याला त्या ठिकाणी होणार आहे. सोबतच जर आपण बघितलं तर आपल्या शेताची स्वच्छता ही सुद्धा आपल्याला तितकीच महत्वाची आहे, कारण जे काही आपल्या शेतामधले गवत असतील, ते गवताचे ढीग असतील किंवा <clears throat> अशा काही गोष्टी असतात की ज्या ठिकाणी आपले उंदीर लपू शकतात, म्हणजे उंदरांचं लपन जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी नष्ट करायचं आहे, जेणेकरून उंदीर त्या ठिकाणी लपणार नाहीत आणि उंदरांचा प्रादुर्भाव हा आपल्या शेतामध्ये कमी व्हायला आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी <clears throat> मदत त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर उंदरांचे जे काही नैसर्गिक शत्रू आहेत, म्हणजे तुमचं काही घुबड असतील, काही पक्षी असतील किंवा साप असेल किंवा तुमचं मांजर असेल, यासारख्या नैसर्गिक उंदराचे जे काही शत्रू आहेत किंवा जे काही आपले प्राणी आहेत यांना त्या ठिकाणी अनुकूल वातावरण कसं तयार होईल या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला प्रयत्न करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्या शेतामध्ये मांजर फिरत असेल, साप असतील किंवा काही पक्षी असतील, हे पक्षी घुबडासारखे असतील, हे आपल्या उंदरांना त्या ठिकाणी मारण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात आणि त्यातून आपल्या उंदरांचा प्रादुर्भाव हा कमी व्हायला आपल्याला त्या ठिकाणी मदत ही त्या ठिकाणी होत असते. त्यासाठी जर आपण आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी थांबे जरी केले तरी त्याचा सुद्धा आपल्याला फायदा हा नक्कीच आपल्या गव्हाच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. यानंतर जर आपण बघितलं तर जे काही निमतेल मार्केटमध्ये मिळतं, साधारणपणे दहा हजार पीपीएम असेल, ऐंशी हजार पीपीएम असेल, तर ऐंशी हजार पीपीएमचं जर निम ऑइल आपण त्या ठिकाणी घेतलं आणि त्याची फवारणी आपण आपल्या गव्हाच्या पिकामध्ये जर त्या ठिकाणी केली तर अशा वेळेस काळा मावा, पांढरा मावा याच्यावरती सुद्धा नियंत्रण तर आपल्याला मिळणारच आहे, परंतु याच्या वासामुळे त्या ठिकाणी उंदरांवरती सुद्धा अटकाव हा आपल्याला नक्कीच त्याचा मिळू शकतो. मित्रांनो, हे झालं तुमचं जैविक प्रकारचं नियंत्रण की ज्याच्या माध्यमातून आपण या उंदरांवरती नियंत्रण त्या ठिकाणी मिळवू शकतो. आता रासायनिक पद्धतीनं जर प्रादुर्भाव आपल्याला जास्त वाटत असेल आणि जास्त नुकसान जर आपल्याला त्या ठिकाणी होत असेल तर अशा वेळेस आपल्याला रासायनिक पद्धतीनं नियंत्रण करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हे रासायनिक पद्धतीनं नियंत्रण करण्यासाठी मार्केटमध्ये झिंक फॉस्फाईड नावाचं एक पोटविष येतं. पोटविष का म्हणतात त्याला, की जे खाल्ल्यानंतर उंदीर त्या ठिकाणी मरून जातात. या पोटविषाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. साधारणपणे वीस रुपयाला मार्केटमध्ये या झिंक फॉस्फाईडची एक पुडी मिळते. या पुडीचा वापर आपल्याला कसा करायचा आहे की जेणेकरून तुमचं जे काही लाह्या असतील, मुरमुरे असतील किंवा पोळ्यांसारखा जो प्रकार असेल, अशा चिवड्यामध्ये याचा एक चिवडा त्या ठिकाणी बनवायचा आहे, तेलाचा वापर थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करायचा आहे आणि ते आपल्याला पूर्ण शेतामध्ये त्या ठिकाणी टाकायचे आहे, जेणेकरून ते खाऊन आपले उंदीर त्या ठिकाणी. सोबतच जर आपण बघितलं तर आपल्या जे काही गहू असतात, साधारणपणे एक ते दोन किलो गहू आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्या गव्हांना सुद्धा या झिंक फॉस्फाईड या विषारी औषधाची प्रक्रिया त्या ठिकाणी करायची आहे आणि त्याला सुद्धा तेलाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. हे गहू दाणे सुद्धा आपण आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी वापरू शकतो. तेलाचा वापर केल्यामुळे या झिंक फॉस्फाईडचा जो काही वास आहे तो त्या ठिकाणी थोडाफार कमी होतो आणि उंदीर जे आहे ते गहू दाणे त्या ठिकाणी खात असतात आणि त्यातून आपल्याला उंदरांवरती नियंत्रण मिळवायला त्या ठिकाणी सोपं जात असतं. सोबतच अजून जर आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊन जर बघितलं तर गव्हाच्या पिठाचे म्हणजेच अर्थात कणकेचे जर आपण मोदकाप्रमाणे त्या ठिकाणी जर गोळे केले, या गोळ्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी या झिंक फॉस्फाईडचा जर आपण वापर केला तर हे सुद्धा उंदीर त्या ठिकाणी खातात आणि त्या ठिकाणी उंदरांना मरून जायला आपल्याला त्या ठिकाणी मदतही होत असते. परंतु हे गोळे करत असताना आपल्याला एक काळजी अत्यंत महत्वाची घेणं गरजेचं आहे की आपले प्रा पाळीव जे काही प्राणी आहेत ते आपल्या शेतामध्ये फिरले त्या ठिकाणी नाही पाहिजे आणि त्यांनी हे गोळे खाल्ले नाही पाहिजे, जेणेकरून त्यांना या गोष्टीचा त्रास होता कामा नये. मित्रांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि रविराज ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.